नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
उरुळीकांचन पोलीस ठाण्यात हाणामारीचे दोन गुन्हे दाखल. उरुळीकांचन तालुका हवेली व भवरापूर हद्दीत लाईटच्या खांब व फूल उभारण्याच्या वादातून दोन गटांमध्ये तुफान हाणामारी झाली. या घटनेचे दोन गुन्हे उरुळीकांचन पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आले आहे. पहिला गुन्ह्यात फिर्यादी आदित्य बसवराज पात्रे, राहणार बगाडेमळा, उरुळी कांचन यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार राजेंद्र जालिंदर कांचन, त्यांचा मुलगा, पत्नी, नातेवाईक कोतवाल व अष्टापूर येथील चार अनोळखी यांच्यासह बेकायदेशीर जमाव जमवून दगडफेक मारहाण करण्यात आली. जातीवाचक शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकीही दिल्याचा आरोप करण्यात आला आहे. या प्रकरणात ॲट्रॉसिटी कायद्यांतर्गतही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दुसऱ्या गुन्ह्यात निर्भय राजेंद्र कांचन, राहणार गडकरी वस्ती, उरुळी कांचन यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार सुभाष बगाडे व त्यांचे पुतणे तसेच अन्य अनोळखी कामगारांनी स्मशानभूमी शेजारील शेतजमिनीच्या वादातून शिवीगाळ, दमदाटी व मारहाण केली. तसेच मोटरसायकलवरून जात असताना गाडी अडवून मारहाण व ढकलाढकली केल्याचा आरोप करण्यात आला आहे. दोन्ही गुन्ह्यांबाबत तक्रारी नोंद झाल्याने परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. उरुळीकांचन पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक शंकर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे. प्रतिनिधी अविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.